जरांगे पाटलांच्या बरोबर जे लाखो लोक होते ते आमच्यातल्या सगळ्या संघटनांनी आम्ही सुद्धा तिथं होतो, त्यांना पाठिंबा देत होतो. त्यांची भूमिका आजची जी आहे, प्रत्येक वेळेला उपोषणला बसायचं आणि सरकारबरोबर संबंध ठेवायचे नाही, ती पटलेली नाही.
मी पाय पडतो मराठ्यांना, तुमची माझी गाडी सोडा, तुम्ही तुम्ही गाडी घ्या, गाडी घ्या पुढं.
मित्रांनो, नुकतीच मराठा समाजाची राज्यस्तरीय परिषद पार पडली. या परिषदेत राज्यभरातून मराठा समाजाचे प्रतिनिधी कोल्हापुरात एकत्र आले होते. मात्र या परिषदेत जरांगे पाटील यांना वगळण्यात आले. या परिषदेत मराठा महासंघ, अखिल भारतीय मराठा सेवा संघ, मराठा आरक्षण संघर्ष समिती, क्रांती ठोक मोर्चा, मराठा समन्वय समिती यांच्यासह चाळीस ते पंचेचाळीस मराठा संघटना सहभागी झाल्या होत्या. मात्र या सगळ्यांमध्ये जरांगे पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते कुठेच नव्हते. याबाबत मराठा प्रतिनिधींना पत्रकारांनी विचारले असता मराठा प्रतिनिधी म्हणतात, जरांगे पाटील यांची भूमिका न पटल्याने त्यांना वगळण्यात आले.
फक्त एकच सांगतो, कधीच भाजप सत्तेवर येऊन देऊ नका मराठा समाजाला, एवढं सांगतो.
अच्छा, हमको सिखा रिया है.
देवेंद्र फडणवीसला म्हणा, तोही किती आग आहे ना, तोही आग गार करीन तर फक्त मनोज जरांगेच, तोही आग गार करीन तर फक्त मनोज जरांगेच.
तुम्हें अपनी सफाई में कुछ कहना है?
रुक, तेरे को बताते.
त्या जरंग्याचा बाजार उठलेला आहे. त्या जरंग्याची अवकात महाराष्ट्रानं दाखवलेली आहे. तुला महाराष्ट्रानं आता सांगितलंय, आता तुझी गरज नाही, तू आता हवा हवा झालास, तू आता हवा हवा झालास.
तसं पाहिलं तर सात आठ महिन्यापूर्वी जरांगे पाटील यांच्यासोबत भला मोठा चाहता वर्ग होता.
जरांगे पाटिल साहब, जरांगे साहब, चाहे वो मैं हूं या मेरे कायद बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब हो, उन्होंने हमेशा आपका समर्थन किया है, ताईद किया है.
आणि त्यात मोठा वाटा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा होता. परंतु जरांगे पाटील यांनी विधानसभेत घेतलेल्या संभ्रमित भूमिकांमुळे तो चाहता वर्ग पाटलांपासून दुरावला. त्याचप्रमाणे बीड प्रकरणात suresh dhas यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे उरला सुरलेला पाटलांचा चाहता वर्ग suresh dhas यांच्यासोबत गेला.
अहो ऐका ना, माझ्या बाळाचं करू नका.
पाटील वारंवार आपल्या भाषणात सांगत असतात, सात कोटी लोक आपल्या सोबत आहेत. परंतु सत्य परिस्थिती पाहिली तर राजकीय विश्लेषकांच्या मते सध्याच्या घडीला एक ते दोन टक्के लोक सुद्धा पाटलांच्या भूमिकांचं समर्थन करत नाहीत. गेले दोन तीन महिने suresh dhas हे मीडिया चर्चेत आहेत. मीडिया पाटलांऐवजी suresh dhas यांच्या प्रतिक्रियेला जास्त प्राधान्य देऊ लागली आणि त्यामुळेच पाटलांचं मीडियातील अस्तित्व कमी झालं.
사랑해. 사랑해.
बरं, पाटलांनी मीडियातील अस्तित्व टिकवण्यासाठी उपोषण करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न सुद्धा अयशस्वी झाला.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
त्यानंतर पाटलांनी suresh dhas यांच्यावरही आरोप करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोही प्रयत्न अयशस्वी झाला.
तमाशातल्या लावण्या, ते गाणे, ते ढुंगण हाणून बोलणं, ते कुठे गेलं मग?
आणि suresh dhas कोणाच्याच बापाला भेट नाही, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो.
आता तर मराठा संघटना पाटलांना वगळून खुलेआम बैठका पार पाडत आहेत. त्यामुळे पाटलांचा जो सात आठ महिन्यापूर्वी झंझावत होता तो आता पहिल्यासारखा राहिलेला नाही, असं काही राजकीय विश्लेषक म्हणतात.
आधे इधर जाओ, आधे इधर जाओ और बाकी हमारे साथ आए.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पाटलांची लोकप्रियता कमी होण्यासाठी कोण कारणीभूत असू शकतं? स्वतः पाटील की suresh dhas? comment करून सांगा. आणि अशाच मनोरंजनात्मक बातम्या ऐकण्यासाठी बाराच्या भावात चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.